धक्कादायक, उदगाव–अंकली पुलावरून चोवीस वर्षीय विवाहितेची कृष्णा नदीत उडी. सांगली कोल्हापूर सीमेवरील उदगाव–अंकली पुलावरून एका चोवीस वर्षीय विवाहितेनं कृष्णा नदीच्या पात्रात उडी घेतल्याची धक्कादायक घटना आज दुपारी साडेएकच्या सुमारास घडली. घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे, हळहळ व्यक्त होते. प्राजक्ता राहुल देसाई वय चोवीस, राहणार गावभाग सांगली असं नदीत उडी घेणाऱ्या विवाहितेचं नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार प्राजक्ता या आज दुपारी दीडच्या सुमारास उदगाव–अंकली पुलावर आल्या होत्या. काही वेळ पुलावर थांबल्यानंतर कुणालाही काही कळण्याच्या आत त्यांनी अचानक पुलावरून कृष्णा नदीच्या पात्रात उडी घेतली. ही घटना पुलावरून जाणाऱ्या प्रवाशांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला. तातडीनं पोलिसांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच सांगली पोलीस, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि संबंधित यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. सध्या एस आर एफ सांगली आपत्ती व्यवस्थापन पथक तसेच वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांकडून कृष्णा नदीच्या पात्रात युद्ध पातळीवर शोधमोहीम सुरू आहे. बोटींच्या साह्यानं नदीपात्रात शोध घेतला जातोय. मात्र नदीचा वेगवान प्रवाह आणि पाण्याची खोली अधिक असल्यानं शोधकार्य करताना अडचणी येत आहे. दरम्यान ऐन तारुण्यात प्राजक्ता यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. कुटुंबियांकडून माहिती घेण्यात येते. घटनेनंतर पुलावर बघ्यांनी मोठी गर्दी केल्यानं काही काळ वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. पोलीस प्रशासनानं गर्दी हटवून वाहतूक सुरळीत केली असून बचाव कार्याला गती दिली जाते.